कधी चालेन रेषेवर, कधी चालेन विटेवर, कधी चालेन रेषेवर, कधी चालेन विटेवर. तोल माझा जपत जपत, तोल माझा जपत जपत, चालत राहीन दोरीवर, चालत राहीन दोरीवर. गंमत घेऊन डोक्यावरती, गंमत घेऊन डोक्यावरती, करीन हात लांब लांब, करीन हात लांब लांब. हळूहळू टाकीत पावलं, हळूहळू टाकीत पावलं, पाय करीन लांब लांब, पाय करीन लांब लांब. मज्जा किती येते मला, मज्जा किती येते मला, नागमोडी चालायला, नागमोडी चालायला. खूप सारे दोस्त माझे, खूप सारे दोस्त माझे, येतील सोबत खेळायला, येतील सोबत खेळायला. कधी चालेन रेषेवर, कधी चालेन विटेवर, कधी चालेन रेषेवर, कधी चालेन विटेवर.